करकंब पंढरपूर रोडवर पायी चालणाऱ्या वारकरी भाविकांना लक्झरीने ठोकर दिल्याने भाविकाचा जागीच मृत्यू. याबाबतीत सविस्तर वृत्त असे की, नगर विजापूर रोडवर दिंड्या, पालख्या व पायी जाणाऱ्या भाविकांची संख्या लाखोंच्या घरात आहे. टेंभुर्णी पंढरपूर रस्ता तर अक्षरशः भरून वाहत आहे. करकंब पोलीस व त्यांना मदत करणारे बाहेरून आलेले पोलीस हे डोळ्यात तेल घालून वाहतूक सुरळीत करीत आहेत. पण अशातच एक दुःखद घटना समोर आली आहे. ती म्हणजे आज रविवारी पहाटे करकंब ते पंढरपूर रोडवर असलेल्या भोसे पाटीच्या पुढे शिवनेरी ढाब्याच्या आसपास पंढरपूरकडे पायी चालत जाणारे बाबूराव धोंडीबा जावळे, वय 60, राहणार कवठा, तालुका नेवासा, जिल्हा नगर यांना भोसे पाटीकडून येणाऱ्या लक्झरी क्रमांक KA 20 AC 1414ने पाठीमागून जोरदार धडक दिली. त्यात वारकरी बाबूराव धोंडीबा जावळे हे जागीच ठार झाले असून पोलिसांनी लक्झरी व चालक शिवराज गणिबा, उडुपी, कर्नाटक यास कलम 106(1), 128, 184 अंतर्गत गुन्हा दाखल करून ताब्यात घेतले असून याबाबतची फिर्याद नवनाथ कडूभाऊ शिंदे, राहणार कवठा, तालुका नेवासा, जिल्हा नगर यांनी करकंब पोलीस स्टेशनमध्ये दिलेली आहे. या घटनेचा पुढील तपास पांडुरंग आरकिले हे करकंब पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार करीत आहेत. या दुःखद घटनेने सर्व वारकरी बांधवामुळे दुःखाची शोककळा पसरली आहे.